संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर गंभीर आरोप केले. bamcef आणि sambhaji brigade यांना संपवण्याचा कट काही दिवसांपूर्वी झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीत ठरला, असा आरोप त्यांनी केलाय. पुरोगामी विचारांच्या नेत्यांना संपवायचं काम दोन हजार चौदा पासून सुरू झालं, यासाठीच दीपक काटेसारख्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला निवडलं गेलं, असं ते म्हणाले. ABP माझाशी त्यांनी एक्सक्लुझिव्ह संवाद साधला. हल्ल्याची जबाबदारी आता मुख्यमंत्र्यांवर आहे, असंही ते म्हणाले.
bamcef संघटना आणि संभाजी ब्रिगेडचा बंदोबस्त केला पाहिजे अशा स्वरूपाची मीटिंग झालेली आहे, संघाच्या प- परिवारामध्ये झालेली आहे.
कशा कोणाची झाली?
आणि त्याचं कारण असं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा आता शिवसेना फुटलेली आहे, तर शिवसेनेचं आता सध्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे की बाबा आता ते शिंदे विरुद्ध ठाकरे असं झालेलं आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी पुरोगामी चळवळ आहे, ती पण फुटलेली आहे, अजित पवार विरुद्ध शरद पवार. पण आता तिसरा टप्पा जो आहे, जो विचारधारेचा प्रचार प्रसार केला जातो, ती विचारधारा म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, ज्यांची आपण सामाजिक समतेची तत्व मानतो, जी आपण राज्यघटनेमध्ये समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य आणि या देशामध्ये सगळ्यांना समान संधी मिळली पाहिजे, मानवता प्रस्थापित झाली पाहिजे, तर हा विचार खरं तर संपवायचा आहे.
दरम्यान प्रवीण गायकवाडांवरील हल्लेखोर दीपक काटेवर सर्व जामीनपात्र गुन्हे लावण्यात आलेले आहेत. स्वेच्छापूर्वक दुखापत करणे, बेकायदेशीर जमवणे, माणसं जमवणे हे गुन्हे दाखल झाले. बेकायदेशीर जमावाचा सभासद असणं, मालमत्तेचं नुकसान हे गुन्हे दाखल झाले.
तिथं जे काही पाच पन्नास लोक होते त्यांना अटक झालेली नाही, फक्त दीपक काटेंना अटक केली आणि त्याला चांगली सर्व्हिस मिळते तिथं. त्याच्यासाठी मंत्रालयातनं फोन येत आहेत, त्याला सुरक्षा द्या, त्याला काही काळ त्रास देऊ नका. आता <clears throat> जीवितहानी ज्यावेळेस करायचा प्रयत्न होता किमान तीनशे सात लावला पाहिजे. तिथं काही लोकांचे माझ्या कार्यकर्ते घड्याळ गेली, चेन गेली, कारण झटापटी झालेली, त्याच्यात नुकसान झालं, पळवापळवी झाली वगैरे, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे, काचा फोडलेल्या आहेत, अजून काही बरंच नुकसान झाले, तर त्या प्रकारचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. परंतु फक्त एक शाई फेकण्याचा, निषेध करण्याचा आणि एक दीड दिवसामध्ये त्याला सोडण्याचा हा धोका आहे. आणि जर दहा गंभीर स्वरूपाचे अगदी खुनाचा गुन्हा जर त्याच्यावर असेल तर सरकारने आता ठरवलं पाहिजे. कारण मला वाटतं की ही सगळी नैतिक जबाबदारी devendra fadnavis यांची आहे, मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून.
दरम्यान आरोपींवर किरकोळ कलमं लावली आहेत. काटे हा भाजपचा पदाधिकारी असल्यानंच बावनकुळे फोन करत असल्याचा आरोप प्रवीण गायकवाड यांनी केला. तर गायकवाडांवरील हल्ल्याशी भाजपचा संबंध नाही, असं स्पष्टीकरण chandrashekhar bawankule यांनी केलं आहे.
तिथं जे काही पाच पन्नास लोक होते त्यांना अटक झालेली नाही, फक्त दीपक काटेंना अटक केली आणि त्याला चांगली सर्व्हिस मिळते तिथं. त्याच्यासाठी मंत्रालयातनं फोन येत आहेत, त्याला सुरक्षा द्या, त्याला काही काळ त्रास देऊ नका. आता <clears throat> जीवितहानी ज्यावेळेस करायचा प्रयत्न होता किमान तीनशे सात लावला पाहिजे.
तिथं काही लोकांचे माझ्या कार्यकर्ते घड्याळ गेली, चेन गेली, कारण झटापटी झालेली, त्याच्यात नुकसान झालं, पळवापळवी झाली वगैरे, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे, काचा फोडलेल्या आहेत, अजून काही बरंच नुकसान झाले, तर त्या प्रकारचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. परंतु फक्त एक शाई फेकण्याचा, निषेध करण्याचा आणि एक दीड दिवसामध्ये त्याला सोडण्याचा हा धोका आहे. आणि जर दहा गंभीर स्वरूपाचे अगदी खुनाचा गुन्हा जर त्याच्यावर असेल तर सरकारने आता ठरवलं पाहिजे. कारण मला वाटतं की ही सगळी नैतिक जबाबदारी devendra fadnavis यांची आहे, मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून.
प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याचा भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही आणि आम्हाला अशा खालच्या लेवलच्या कृत्य करणे हे भाजपच्या रक्तात नाही. आरोपी कुठलाही असो, कोणत्याही पक्षाचा असो, आरोपी हा कुठल्याही पक्षाचा असो, तो आरोपी आहे. दीपक काटेंनी प्रवीण गायकवाड सोबत असं वर्तन करायला नको होतं आणि हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही.
दरम्यान प्रवीण गायकवाड यांना जीवे मारण्याचा उद्देश होता असं काँग्रेसचे नेते vijay wadettiwar म्हणाले. ही मस्ती ठेचली गेली पाहिजे असंही ते म्हणाले. हल्ला करणाऱ्यांवर स्थानिक पोलिसांचं दुर्लक्ष का झालं? हल्ला प्रकरणावर सखोल चौकशीचं मुख्यमंत्र्यांनी निवेदन करावं. वडेट्टीवारांनी विधानसभेत प्रवीण गायकवाडांवरील हल्ल्याचा मुद्दा मांडला. तर याला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी आरोपींवरती कारवाई केली जाईल अशी ही ग्वाही दिली.
या प्रकरणामध्ये हे जे काही दोषी आहेत त्या सर्वांवर कडक कारवाई झाली पाहिजे. अटक केली पण त्यांचा उद्देश त्यांना मारून टाकण्याचा होता, खून करण्याचा होता. आणि ज्या पद्धतीने यांना कायदा हातात घेण्याचं यांनी काम केलेलं आहे, म्हणजे कायदा यांच्यासाठी काही नाही अशा प्रकारचा आविर्भाव आणि मस्ती जी आहे ती ठेचली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, हा जो विचार आहे की खरं म्हणजे अशा पद्धतीनं मागेही काही घटना घडल्यात की जो व्यक्ती एक निर्भीडपणे काम करतो त्याच्यावर अशा पद्धतीचे हल्ले सातत्यानं या राज्यामध्ये झालेले आहेत. म्हणून आपल्याला विनंती आहे की हा जीवघेणा हल्ला करणारे जे काही आहेत त्यांच्यावर या ठिकाणी स्थानिक पोलिसांचं का दुर्लक्ष झालं आणि प्रवीण गायकवाड हल्ला होत असताना जी काय आता माध्यमामध्ये आणि जनसामान्यामध्ये एक चीड आणि एक प्रश्न निर्माण झाला आहे, राग निर्माण झाला आहे आणि अनेक संघटना आता एकत्र येऊन या ठिकाणी या संदर्भात न्याय मागण्याची त्यांची संपूर्ण ते रस्त्यावर येत आहेत न्याय मागण्यासाठी. म्हणून याची सखोल चौकशी करून आपण हे काम या ठिकाणी कारवाई केल्याचं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी निवेदन करावं अशी माझी त्यांना विनंती आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, मी स्वतः या प्रकरणाची पूर्ण माहिती घेतली. ही वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी हे जे काही आरोपी आहेत त्यांनी अशा प्रकारचा हल्ला केला आणि तुम्ही संभाजी नाव का ठेवलं आणि छत्रपती संभाजी नाव का नाही ठेवलं असा काहीतरी वाद तयार करून त्यांच्यावर शाई फेकली. पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोचले. पोलिसांनी श्री गायकवाडांनाही विनंती केली की आपण या संदर्भात फिर्याद द्या. ते फिर्याद द्यायला तयार नव्हतं, तरी पोलिसांनी फिर्याद घेतली. फिर्याद घेऊन त्या ठिकाणी तात्काळ जे काही आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अद्यापही आरोपी पोलिसांच्याच ताब्यामध्ये आहे, कुठलेही त्यांना त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही. यामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्यानुरूप जी काही शिक्षा करावी लागते किंवा त्या संदर्भात जे काही कलम लावावे लागतात ते कलम लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल.
दरम्यान हल्लेखोर दीपक काटेवर अजून कारवाई नाही हे धक्कादायक आहे, असं मत मांडलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार supriya sule यांनी. गायकवाड यांच्यावरील हल्ला ही महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी घटना आहे. काटेकडे यापूर्वी pistol आढळलं होतं अशीही पोलिसांची माहिती असल्याचं सुळे म्हणाले.
प्रवीण गायकवाडांवर अक्कलकोटमध्ये ज्या पद्धतीने हल्ला झाला, ताई तुम्ही त्यांच्याशी फोनवरून संवाद साधला, शरद पवारांनी देखील संवाद साधला, काय कशा पद्धतीने बघता या घटनेकडे?
अतिशय छत्रपतींच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला, सुसंस्कृत महाराष्ट्राला लाजवणारी गोष्ट आहे. कुठल्याही पक्षाने ही घटना केली असेल, कुठल्याही, तर ती दुर्दैवी आहे, ती अयोग्य आहे आणि ह्याचं खंडन आपण सगळ्यांनी एक समाज म्हणून केलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने तो हल्ला झाला तोही चिंताजनक आहे, कारण का फक्त ती शाई फेकायचं नव्हतं. ती जी व्यक्ती आहे ज्यांनी ही घाणेरडी गलिच्छ कृती केली त्याच्याकडे बंदूक आणि pistol आणि त्याच्यावर कारतूस हे दोन्ही सापडलेलं आणि पहिल्यांदा नाही. आणि ही माहिती काही चॅनलनी दिलेली नाही, ही पोलीस यंत्रणेतली माहिती आहे. त्यामुळे अशी व्यक्ती एकतर तिथे काय करत होती, ती तिथे का गेली, हा हल्ला का झाला, ह्याची पारदर्शक इन्क्वायरी झाली पाहिजे आणि अशा गुन्हेगार प्रवृत्तीवर स्ट्रॉंग ऍक्शन सरकारने घेतली पाहिजे.
ताई, जर आपण तो व्हिडिओ बघितला असेल तर प्रवीण गायकवाडांना ज्या पद्धतीने गाडीमधून देखील ओढून काढलं, प्रवीण गायकवाडांनी तिथं जेव्हा माध्यमांशी बोलले तर त्याचं म्हणणं होतं की त्यांना मारून टाकण्याचा कुठेतरी हा कट होता, हे सगळे प्रयत्न होते, अशा पद्धतीने हे सगळं सुरू आहे.
हो, अर्थातच ही गुन्हेगारी, ओपन गुंडाराज आहे. म्हणजे मला धक्का बसला की कृती आणि कारण काय कृती व्हायचं, कारण काय? आणि जर एवढं त्यांना वाटत असेल तर पोलीस यंत्रणा आहे ना या देशामध्ये, जा पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा. ज्या पद्धतीने त्यांनी प्रवीण दादांची हत्या करण्याचा प्रयत्न केलाय त्याचा मी जाहीर निषेध करते. प्रवीण दादांना सिक्युरिटी, दुर्दैव आहे मला म्हणावं लागतंय, पण प्रवीण दादांना सिक्युरिटी ही दिलीच गेली पाहिजे आणि त्यांना त्यांच्या केसाला आणि कुठल्याही महाराष्ट्राच्या नागरिकाला, प्रवीण दादा असतील किंवा दुसरा कुठलाही नागरिक असेल, त्या नागरिकाला जर केसालाही धक्का बसला तर त्याला जबाबदार फक्त आणि फक्त महाराष्ट्राचं सरकार असेल.